निवडणुकीचा आता बिगुल वाजायला सुरुवात झाली आहे. काही दिवसातच आता आचारसंहिता देखील लागणार आहे. पाहायला गेलं तर आता Mahayuti मध्ये कुठेतरी शिवसेना असेल, भाजपमध्ये युती झाल्याचं चित्र समोर आलेलं आहे. काही फॉर्म्युला देखील समोर येणार. मात्र तुम्ही देखील Mahayuti मध्ये आहेत. मुंबईमध्ये स्वबळाचा नारा असेल, पुणा असेल, मात्र ठाण्यामध्ये तुमचा कशा प्रकारचा नारा असणार आहे? एकंदरीत पाहायला गेलं तर एकशे एकतीस नगरसेवक आहेत तेहतीस प्रभागामध्ये.
आधीच आम्ही आपल्याला स्पष्ट आमची भूमिका मांडली होती की जसं मुंबईत स्वबळाचा नारा आहे तसं ठाणे महापालिकेच्या हद्दीत पण आम्ही स्वबळाचा नारा दिलेला आहे. आमची तयारी आहे, कारण आम्ही आधीच स्पष्ट केलं होतं का आमचा जो नगरसेवक आमच्यासोबत आहे ते कळवा मुंब्रा या प्रभागातले आहेत, शहरी भागातले आहेत, तर या बाबतीत आमचा त्यांच्याशी जमणार नाही आहे. आणि विशेषतः मागील तेवीस वर्ष म्हणजे जेव्हापासून मी सभागृहात ॲक्टिव्ह तेव्हापासूनचाच मी कार्यकाल पकडेल, तेव्हापासून या Mahayuti ने म्हणजे तेव्हा मी त्यांच्यासोबत कधीच नव्हतो, तर या शिवसेना पक्षांनी भाजपाने मिळून जे गों गोंधळाचा कारभार केलेला आहे आणि एवढे भ्रष्टाचार झालेले आहेत, एवढी मोठी मोठी गप्पा योजना झालेल्या आहेत आणि त्या योजनेचा शहराला अजिबात कुठला फायदा झालेला नाही आहे, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आम्ही जाणारच नाही, म्हणून आम्ही स्वबळाचा नारा दिलेला आहे. आणि आम्ही आजच आमचा अहवाल घेतलं तर नक्की आम्ही जेवढे प्रभाग आहेत एकशे एकतीस नगरसेवकांपेक्षा प्रत्येक ठिकाणी कुठे सात इच्छुक आहे, कुठे नऊ इच्छुक आहे, कुठे चार आहेत, पण प्रत्येक प्रभागात चार उमेदवार जे नियम आहेत S C S T O B C महिला आणि जे आरक्षण आहे त्या बाबतीत आमची पूर्ण एकशे एकतीस सीट लढायची तयारी आमची प्राथमिकरित्या तयार झालेली आहे.
कारण सेक्युलर चेहरा असल्यामुळे शाहू फुले आंबेडकरला मानणारा हा वर्ग आहे राष्ट्रवादी, त्यामुळे कुठेतरी फटका बसू शकतो. हिंदू मतं असतील, मराठी मतं असतील, त्यामुळे तुम्ही जात नाही सोबत.
बघा, महापालिकेच्या निवडणुकीत हे गोष्ट मानली पाहिजे का शाहू फुले आंबेडकर ही विचारसरणी तर प्रत्येक निवडणूक असो की तुमच्या व्यक्तिगत जीवन असो, ती एक विचारधारा आहे. ती विचारधारा फक्त निवडणूकपुरती नसते, आपली सर्वसामान्य जीवनात आपण ते विचारधारा घेऊन चालतो, जीवनात जगतो. राहायला मी आधीच विषय सांगितलं आहे की आपण मागील आपण तेवीस वर्षाचा कार्यकाळ बघितलं तर जेव्हा विरोधी पक्षनेता होतो, गटनेता होतो, जेवढे महापालिकातले भ्रष्टाचाराचे इन्क्वायरी माझ्यामार्फत सभागृहात मांडण्यात आलेले आहेत, त्याच्या आग्रहपणाने आम्ही त्याच्या इन्क्वायरी लावण्यात आलेली आहे, भ्रष्टाचार उघडीस आणलेला आहे. आम्ही त्यांच्यासोबत जाणार कसं? आज ठाण्याची जी बकाळ परिस्थिती झालेली आहे ही यांच्याच कार्यकाळामध्ये झालेली आहे ना. आज रस्ते बघितला, खोदकाम बघा, दुबार कामं निघालेली आहे, तर आम्ही त्यांच्यासोबत अजिबात जाणार नाही आहे. आम्ही एकट्या चळवळीचाच आमचा नारा आहे.
पाहिलं गेलं तर Vidhansabha असेल, लोकसभा असेल, यावेळेस तुम्ही Mahayuti मधून एकत्र आले होते. मात्र आता पाहिलं गेलं तर तुमची खरी पकड जी आहे ते कळवा मुंब्रा असेल या राबोडीमध्ये असेल, कुठेतरी अजित पवारांना टार्गेट करायला आता पुन्हा एकदा आता शरदचंद्र पवार पक्षाकडनं जितेंद्र आव्हाड असेल या मनोज प्रधान असेल, या ठिकाणच्या आता इच्छुकांच्या वर्णी लागायला लागलेली आहेत. तुमच्याकडे देखील अनेकांच्या वर्णी लागायला लागले का? अनेकांचे एबी फॉर्म असतील या उमेदवारासाठी कशा प्रकारे वर्णी लागत आहे?
मी आधीच सांगितलं ना का आम्हाला फक्त कळवा मुंब्रा नव्हे, आता राबोडीत आम्ही चार नगरसेवक सिटिंग आहे, पण बारा उमेदवार, बारा यादी आमचे नाव फॉर्म आलेली आहेत, आठ अतिरिक्त आले आहेत. म्हणजे आम्ही डेमोक्रॅटिकली सर्वांना अधिकार आहे. म्हणजे नजीब मुल्ला स्वतः अध्यक्ष आहेत आणि प-, जिल्ह्याचा कारभार बघतो, तर म्हणून मी त्यांच्या विरुद्ध फॉर्म भरू नये असं नाही. आठ फॉर्म एक्स्ट्रा आलेत माझ्या स्वतःच्या वॉर्डात, लोकांनी माझ्याकडेच मागणी केली आम्हाला पण संधी द्यावी. तर या पद्धतीने राजकारणात आम्ही सर्वांनी सर्व परीने फॉर्म दिलेत. कुठे नऊ फॉर्म आहेत, कुठे बारा आहेत, कुठे पंधरा आहेत, पण कळवा मुंब्र्यात नव्हे, शहरी भागात, मी शहरी भागात सांगेल, वागळेला पण आमची पॅनलची तयारी आहे. तो ब-, तेरा नंबर असू द्या, चौदा नंबर असू द्या, त्याच्यानंतर, अ, वर्तकनगरचा पॅनल असू द्या, शहरी भागात अक्षरशः नौपाडात ब्राह्मण समाजांचे चांगले ज्येष्ठ लोकं काम करणारे पण संपर्कात येऊन त्यांनी इच्छुक उमेदवाराची फॉर्म भरली आहे. तर पक्ष फक्त राबोडीपुरता किंवा मुंब्रापुरता नव्हे, या महापालिकेच्या निवडणुकीत आपल्याला माहिती पडेल. राहिला इतर पक्षाचा जे सेक्युलर म्हणून जे वावरत आहेत त्यांच्या बाबतीत मी काय बोलणं बोलणार नाही, कारण माझं काय महत्त्व नाही आहे. ते सांगायला चित्र चांगलं दिसतं, पण रिझल्ट जे येईल तुम्हाला माहिती पडेल.
मात्र त्यातच मनोज प्रधान सध्या आता त्यांना ठाणे जिल्हा अध्यक्ष केलेलं आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं. त्यांचं म्हणणं आहे की जसं आता यंदा विधानसभेत त्यांना अपयश आलं आहे, पुन्हा त्यांना अपयशच येणार आहे, कुठेही यश येणार नाही. येणाऱ्या काळात पहिलं नगरसेवक जे सोडून गेलेत, मात्र जनता त्यांच्यासोबत आहे आणि नव्वद टक्के लोकांना आव्हाडांनीच घडवलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात पाहिलं तर आव्हाडांनी आणि ऋतू आव्हाडांनी देखील आता या ठिकाणी पाय रोवलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी धडकी भरलेली आहे, यंदा त्यांना धडा शिकवला राहणार नाही असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
हे कोणी सांगितलं? मनोज प्रधानांनी.
हम्म.
पहिली तर गोष्ट अशी आहे की ज्याला पैशाचा अफरातफरीचा आरोपावर पवार साहेबांनी दोन हजार पंधराला पक्षाच्या अध्यक्षपदावर हकलपट्टी केली होती. जून जुलै महिनाच होता दहा वर्षापूर्वी, आणि मला अध्यक्ष म्हणून विराजमान झालो होतो मी. तर अशाच निवडणुकीचेच सर्व कोणाकडून तिकीटचे पैसे घेतले होते, कोणाचे ॲडमिशनचे पैसे घेतले होते. आता त्या चोर चोरीचा आरोपावर ज्याला पक्षातून हकलपट्टी करण्यात आली होती आणि तो आम्हाला विद्वान वक्तव्य करणार, आज फेसबुकवर एक मनोज प्रधान स्पीक्स म्हणून त्यांचा कोणाचा I D माहिती नाही, तो दोन हजार तेरापासून सतरापर्यंत नगरसेवक आहे असा दाखवतो. तेराला तर निवडणूक झालीच नाही, बाराला झाली आहे. तर बेसिकली मनोज प्रधानच्या वाक्य आणि तो काय बोलला त्याच्यावर आम्ही काडी मोड काय संबंध नाही. त्यांना बोलायचं असेल तर त्यांना आमचा निरोप आहे का तुमच्या बापाला सांगा माझ्याशी चर्चा करायला.
मात्र सक्रिय नाही असं म्हणतात Ajit Pawar गट कुठेतरी यंदा अपयशमुळे सक्रिय नाही असं त्यांचं म्हणणं. काय वाटतं, जे लोक नगरसेवक गेले ते विकासाच्या मुद्द्याला नसून तर कुठेतरी निधीमुळे काही जण त्यांनी आपला नगरसेवक पद घेतलं.
हे बघा, सक्रियचा अर्थ काय? आज आमचे नगरसेवक सर्व रस्त्यावर काम करतायत, काल पण करतायत. आज पण तुम्ही आम्हाला महापालिकेत फिरताना तर कुठला कॉन्ट्रॅक्टर फिरत नाही आमच्यासोबत, लोक नागरिकच असतात काम करायला. तर सक्रियचा अर्थ काय? तुम्हाला बातमीमध्ये इंटरेस्ट आहे, आम्हाला लोकांच्या कामांमध्ये इंटरेस्ट आहे. आणि आज आम्ही कार्यालयात गेलो तर डेली आठवड्यात आम्ही सर्वजण आपल्या आपल्या कार्यालयात आहे आणि पत्रकार मंडळींनी सर्व स्वतःनी बघितलेलं आहे की आमच्या कार्यालयात गर्दीचं ओढ किती असतं. फरक एवढा, त्यांच्या कार्यकर्त्यात ॲडमिशनचे घेतलेले पैसे मागणारे येतात, आमच्या कार्यकर्त्यात लोकांची कामं करायला येतात.
नजीबभाई, लवकरच पक्ष चिन्हासंदर्भात आता तारीख समोर येणार, त्याच्या अगोदर निवडणुका होणार की नाही शक्यता वर्तवली जाते. मात्र काय वाटतं, दोन राष्ट्रवादी शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर कुठंतरी पुन्हा एकदा आता वादविवाद ठिणगी पडायला सुरुवात होऊ शकते का? त्याची नगरसेवक या त्याचे लोकप्रतिनिधी फोडाफोडीचं वातावरण.
बघा, मी तुम्हाला एवढाच सांगतो, मागील नगरपंचायती आणि नगर परिषदे आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण बघितलेलं आहे का वेगवेगळे राजकीय समीकरण वेगवेगळ्या शहरात आपल्याला बघायला भेटले. तर पूर्ण Maharashtra त दोनशे चौसष्ट ठिकाणीपैकी काही थांबवण्यात आले निवडणूक वीस तारखेला, पण जिथे पण झालं तर राजकीय आघाडी म्हणा, Mahayuti म्हणा, एकमेकांचे अंडरस्टँडिंग म्हणा, वेगवेगळे बघितले. मध्ये Mahayuti मध्ये पण जिथे जिथे स्थानिक पातळीवर वेगवेगळं समीकरण झालेलं आहे. आज रायगडला शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी एकत्र होती, कुठे राष्ट्रवादी शिवसेना उबाठा दुसरी राष्ट्रवादी सर्व एकत्र होती भाजप विरुद्ध, तर वेगवेगळं बघितलं आहे. ठाण्यात पण नव्याने राष्ट्रवादीचं समीकरण येऊ शकतं एवढाच मी आपल्याला सांगतो. म्हणजे ज्यांनी वेठीस धरलं आहे याचा अर्थ आज जो दिसतं ते मतदानापर्यंत किंवा निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर फॉर्म भरण्याच्या शेवटपर्यंत तसंच राहील असं नव्हे, तर आमचे पण नवी समीकरण आपल्या ठाणे शहराला बघायला भेटतील.
चौ
पण विकास कामांसाठी आम्ही एकत्र येणार, राजकारण करणार नाही हे ठाम मात्र आहेत, पण नवी समीकरण येऊ शकते.
शेवटचा प्रश्न आहे, त्यांचं म्हणणं जशी राष्ट्रवादी होती चौतीस होती त्याच पद्धतीने चौतीस पार करू शकतो आम्ही यंदा, असं sharad Pawar पक्षाचं म्हणणं आहे. तर तुमच्याकडनं काय आकडा असेल?
त्यांच्या अध्यक्षांचं म्हणणं आहे ना, अहो बाबा, अध्यक्ष म्हणणारच ते चौतीस नाही, कदाचित एकशे बत्तीस पण ए बी फॉर्म वाटतील, एकशे एकतीस सीट आहे, कारण तो एक्सपर्ट आहे.
अध्यक्ष तुमचं काय म्हणणं आहे की पण येऊ किती शक्यता देता?
ते ए बी फॉर्म वाटण्यात आणि पैशाच्या, मी तुम्हाला निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना जे कंप्लेंट गेले दोन वर्षात, पुरावे गेले, लोकांनी जाऊन आज जे कटआउटवर फोटो लावतायत त्यांनी स्वतः मोठे साहेबांकडून जाऊन सांगितलं होतं का निवडणुकीत आमच्याकडून पैसे घेण्यात आले, म्हणून मोठे साहेबांनी त्या काळात कारवाई केली होती. म्हणून ते चांगला चित्र दाखवणार तरच काहीतरी कलेक्शन होईल. तर म्हणून मला मनोज प्रधानच्या वाक्यावर विचारू नका.
आपलं किती ठाम असणार आहे?
आप त्यांच्या बापाने काय सांगितलं तर मला सांगा, तर त्याच्यात काहीतरी मी त्यांना उत्तर देऊ शकतो.
हा,
जो पैसे कलेक्शनसाठी चित्र तयार करतो त्या माणसाच्या बाबतीत मला प्लीज विचारून वेळ घालू नका.
मग सध्या आपल्या पक्षाची कुठपर्यंत ताकद, काय सर्वे, एकंदरीत तुमची तयारी तुमची तयारी
बघा, मी तुम्हाला मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं, आधी पण सांगितलं होतं, आता पण सांगतोय की आजच्या तारखेला आम्ही चौतीस नव्हतो, आम्ही टोटल छत्तीस होतो.
एकूण एकूण एक
आणि आजच्या तारखेला किमान आम्ही किमान आकड्यावर इंशा नक्की आम्ही सांगतो तुम्हाला वीसच्या वरती असेल, वीसच्या वरती असेल आकडा किमान,
अबकी बार वीस का पार हा हा नारा,
वीस पार आहे, वीस पार आहे. मी तुम्हाला चाळीस पन्नास साठ किमान, आणि जे नियोजन चालू आहे ते सर्व चांगलं असेल तर कदाचित ते आकडा गाठायला आम्ही कमी पडणार नाही मागच्या दोन हजार सतराचा चौतीस क्रॉस करायला. म्हणजे जे आमचे नियोजन आणि रूपरेषा चालू आहे तर त्या बाबतीत नक्की आम्ही करणार. पण वीस पार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे असतील हे मी खात्रीपूर्वक आपल्याला सांगतो.
नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार.
शंभर टक्के बरेचसे ठिकाणी नवीन चेहऱ्याला संधी भेटणार आहे, बरेचसे ठिकाणी नवीन चेहऱ्यांना संधी भेटणार आहे. खूपच आम्ही बदल घडवणार आहेत, खूपच बदल घडवणार आहे, नवीन चेहऱ्याला संधी भेटणार आहेत. तर म्हणून आम्हाला पूर्ण विश्वास आहे का ठाणे जनतेचा पाच वर्ष नव्हे, महापालिकाची वे मर्यादा संपल्यानंतर पण, म्हणजे वेळ मर्यादा संपल्यानंतर, कार्यकाळ संपल्यानंतर पण आम्ही महापालिकेत जनता दरबार घेत आलो आहेत, महापालिकेचे प्रश्न सोडवतोय, लोकांच्या नागरिकांच्या संपर्कात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आणि काम केलेलं आणि एवढंच नव्हे तर आमच्याकडे जे चांगला सिविक सेन्स असणारी माणसं आहेत, पाण्याचे प्रश्न कसे सोडवायचे, रस्त्याचे कसे, ट्रॅफिकचे कसे, पोल्युशनचे कसे आणि काय काय कामं व्हायला पाहिजे, कुठून निधी यायला पाहिजे, काय इंटिग्रेटेड प्रोग्राम पूर्ण शहराचा घ्यायला पाहिजे, ते ब्लू प्रिंट आमच्या डोक्यात आहे. तुम्ही प्रश्न मांडा शहरी भागातला कुठला पण, आम्ही त्याचा पर्याय, त्याचा मार्ग, त्याची कारणं सांगायला तयार आहे. आपण टोटल एकशे एकतीस नगरसेवक प्रभागातला कुठला पण प्रश्न, प्रमुख प्रश्न गल्लीतला नव्हे, त्या प्रभागातला प्रमुख प्रश्न, शहरातला प्रमुख प्रश्न, ट्रॅफिकपासून कचऱ्यापर्यंत कुठला पण प्रश्न उचला, त्याची कारणं, त्याचे मार्ग आणि त्याचे काय उपयोजना करायला पाहिजे ते टोटल आम्ही कधी पण चर्चा करायला त्या बाबतीत तयार आहे. तर जे मोठे मोठे गप्पा करतात ना सेक्युलर म्हणून, त्यांनी सांगावं ना, एक ॲक्शन प्लॅन द्यावं ना, स्वतः द्यावं ना.
सोच बदलो मुंब्रा बदलेगा.
सोच बदलेगा मुंब्रा बदलो मत, अब वो सोच ही बदलने का तो मुंब्रा बदलेगा, इंसान बदलो तो मुंब्रा बदलेगा, चिन्ह बदलो तो मुंब्रा बदलेगा. कारण मुंब्रा काय होतं ते तुतारी का चिल्लमे समजत नाही मुंब्र्यात, अशी लोकं म्हणतात. तर मुंब्र्यामध्ये आम्हाला चांगलं आहे का तुम्ही जे आकडेवारी Vidhansabha ची पकडतायत, तर Vidhansabha ला लीड आहे म्हणे महापालिकेत लीड असणार. हे जे त्याच्या संभ्रम आहेत किंवा त्यांचा जो आत्मविश्वास आहे किंवा अतिविश्वास त्यांना स्वतःवर आहे, त्यांनी ते त्यांच्याकडे ठेवावं. तुम्हाला या निवडणुकीत मुंब्रामध्ये बदल शंभर टक्के दिसणार, दिसणार आणि दिसणार.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.